कोणी कोणाचं ऐकत नाहीये. तरुण आहेत, त्यांचा राग हा साहजिक आहे, योग्य आहे, पण त्यावर रेल्वे लाईनच बंद करून ठेवायची हा त्यावर इलाज नाही मला असं वाटतं.
अरे काय यार.
आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की प्रशासनाने आपल्या सगळ्या मान्य मागण्या केलेल्या आहेत. SIT नेमलेली आहे, पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड करण्याच्या सूचना केल्या, त्यांना शाळेतले
सुनील, बूम जरा जवळ घे सुनील.
हे
मुख्याध्यापक आहेत, दोन शिक्षक आहेत, त्यांना आपण त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे.
गिरीश.
फास्ट ट्रॅकमध्ये टाकलेलं आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची आपण त्या ठिकाणी नियुक्ती करतोय आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये टाकून ही केस कोर्टामध्ये चालवून जो हा नराधम आहे, जो अपराधी आहे, जो आरोपी आहे, त्याला लवकरात लवकर आपण शिक्षा देणार आहोत.
सुनील, बूम जरा घे ना वरती.
सर, पण तुमचं कुठेही ऐकत
नाही होईल मला वाटतं. मी आता त्यांना अर्धा तास थांबवून विनंती केलेली आहे, थोडा वेळ अजून वाट बघू. मला वाटतं यातून नक्की सोल्युशन निघेल. पण यात निश्चित प्रॉब्लेम हा आहे की याच्यामध्ये कोणाची लिडरशिप नाही आहे.
बस, हा मागे हो, सुनील मागे हो.
सगळे इकडचे तिकडचे सगळे तरुण या ठिकाणी जमलेले आहेत, एका गावचे पण नाही आहेत, इथले स्थानिकही परत दिसत नाही आहेत आणि त्यामुळे तिथे कोणाशी बोलावं, कोण कोणाला समजवणार, हा विषय या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
सुनील, मागे सुनील.
सर, भाऊ, या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार का शासकीय स्तरावरती?
अरे लाईट बंद कर ना हे.
हे पुढारी बूम खाली का? की आता फार वेळ आपल्याला म्हणजे आता किती वेळ थांबवावं? पूर्ण लाईफलाईन आहे, लाखो लोक त्यांना अपडाऊन करायची आहे, घरी जायचं नोकरीवरून, मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, रुग्ण आहेत, डॉक्टर्स आहेत, सगळ्या क्षेत्रात लोक इथून वापरतात, लाखो लोकांची ये जा इथून होते. मला असं वाटतं की असं ते शक्यच नाही अशी मागणी आपण ते म्हणतात इथे जाणार आणि इथून आम्हाला मारून टाकू द्या, असं कुठेही कायद्यामध्ये प्रावधान नाही आहे.
मागे घे, कॅमेरा मागे घे.
नक्कीच झालेली घटना अतिशय संतापजनक आहे. आमच्या मनामध्ये तेवढाच राग आहे, शासनाच्या मनामध्ये तेवढाच राग आहे, पण ही शिक्षा त्याला कायद्याने द्यावी लागेल. कसाबने एवढे लोक आपले मारून टाकले, पाकिस्तान आला, पण त्यावेळेला सुद्धा त्याला 2-3 वर्ष लागले
थांबा ना हो, थांबा ना, थांबा ना, 2 मिनिटं बाहेर येऊपर्यंत.
मला असं वाटतं की आपल्याला कायद्याने चालावं लागेल.
पीटीआय थोडा बूम खाली करे.
पीडित मुलगीच्या बाबतीत चौकशी केलेली आहे, आहे, त्यांना काही फार प्रॉब्लेम कुठलाही नाही आहे.
स्कूल में कोई सीसीटीवी डिलीट किया गया है?
CCTV delete केला गेलेला आहे. त्याच्याकडे कोणी बघायला कोणी तिथले शिपाई किंवा तो कर्मचारी होते की नाही, त्यांना एकटे कसं सोडलं गेलं, या बाबतीत सर्व चौकशीचे आदेश दिले गेलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं
एक छत्री छत्री खोले, छत्री थोड़ा आने मेरे ऊपर भी
मागे कॅमेरा.
निश्चित आहे आणि म्हणून दोघांची चौकशी लावली गेलेली आहे. संबंधित पोलीस अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा सस्पेंड केलं गेलेलं आहे.
और थोड़ा काय छत्री, लाल छत्री.
SIT नेमली गेलेली आहे. मी परत परत आपल्याला सांगतो, फास्ट ट्रॅकमध्ये टाकलं गेलेलं आहे, सगळ्या मागण्या मान्य केल्या गेलेल्या आहेत. शिवाय त्याला इथे आमच्या ताब्यात द्या, मी त्याला मारून टाकतो असं कायद्याने आपल्याला करता येणार नाही,
ओके.
सर, ही गर्दी कशी हटेल? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ही गर्दी कशी हटेल?
सुनील मागे हो.
सर, ही गर्दी कशी हटेल?
मला असं वाटतं की या ठिकाणी इथे नेतृत्व कोणाचंही नाही आहे.
सुनील मागे.
सगळे इकडे तिकडे तरुण जमलेले आहेत, त्यांचा राग अनावर झाला आहे, साहजिक आहे, त्याच्याबद्दल आमचंही दुमत नाही आहे. पण इथे काही बोर्ड लाडकी बहीण याचे त्याचे आपले प्रिंट केलेले, म्हणजे रात्रीच प्रिंट केलेले दिसत आहेत, ते इथे आणून दाखवले जातात. मला वाटतं याला कुठल्याही पद्धतीने राजकीय वळण लागू देऊ नका.
हा.
राजकीय फायदा घेण्याचं काम कोणी या घटनेचा करू नये, माझी अशी विनंती आहे. अन्यथा अनेक जण सुख घेत आहेत.
सर, पण बळाचा वापर करावा लागेल असं वाटतं?
घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय दुर्दैवी आहे. पण राजकीय फायदा आमचा कसा होईल असा प्रयत्न काही मंडळी या ठिकाणी करते.
बळाचा वापर करावा लागेल का सर?
आपण करू नये.
बळाचा वापर.